भराडी गौर विदर्भात श्रावणाच्या पहिल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी या गौरीची स्थापना केली जाते व श्रावणाच्या चौथ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी हिचे विसर्जन केले जाते. स्थापने दिवशी मुली नदीवर अथवा तलावावर जातात व तेथील वाळूचे सोबत आणलेले आणलेल्या पारड्यावर शिवलिंग बनवतात व गाणी म्हणतात व वाजत गाजत ते घरी आणतात. त्याची स्थापना करून त्याची पूजा करतात. हे शिवलिंग फक्त फुलांनी सजवतात. नंतर झिम्मा, झोके, फुगडी हे खेळ खेळतात. गीते म्हणत रोज जागवली जाते. रोज नवी फुलांची सजावट केली जाते. विसर्जनाच्या दिवशी हे शिवलिंग पालखीत घालून जलाशयाकडे मिरवणुकीने नेतात. मिरवणुकीत मुली टाळ्या वाजवून गाणी म्हणतात, फुगडी खेळतात, उखाणे घेतात. या गौरीचे विसर्जन झाल्यावर सामूहिक भोजनाचे आयोजनही केले जाते. अशा पद्धतीने भराडी गौर हा सण विदर्भात मोठ्या उत्साहाने आणि थाटामाटात, मोठ्या आनंदाने आणि हर्ष उल्हासाने साजरा केला जातो.